तर मूग होतं, परत कांदे होते. हे पिकाला बघून त्यांनी मानसिक त्रास करून घेतले. त्रास करून घेतल्यावर मी संध्याकाळी आमचं भाऊ घरला आलं. घरला आल्यानंतर पत्र्या शेडमध्ये एका वाशाला दोरी गुंडाळून आत्महत्या करून घेतली, फाशी करून.
सोलापूर शहरात व जिल्ह्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांची मोठी हानी झाली. हाती काहीच लागणार नाही या विवंचनेत असलेल्या मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर येथील वृद्ध शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सोलापूर तालुक्यातील मुस्ती, तांदूळवाडी, पिंजारवाडी, संगदरी या परिसरात यंदा अतिवृष्टी झाली. सततच्या पावसाने खरीप हंगामातील पिके नष्ट झाली. त्यामुळे चिंतेत असणाऱ्या चंद्रकांत गुरुपादप्पा माळगे वय पंचाहत्तर या वृद्ध शेतकऱ्याने रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान शेतातील वस्तीवर गळफास घेऊन आत्महत्या केली. सोमवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. मृत चंद्रकांत माळगे अल्पभूधारक शेतकरी होते. त्यांची तीन एकर जिरायत जमीन होती. या जमिनीत त्यांनी उडीद, मूग आणि कांदा ही पिके घेतली होती. अतिवृष्टीमुळे सर्वच खरीप पिकांची नासाडी झाली. काहीच उत्पन्न मिळणार नाही या विवंचनेत ते होते. गेले काही दिवस याच विचाराने त्यांना ग्रासले होते. शेतीशिवाय दुसरे उत्पन्नाचे साधन नाही. एकुलता एक मुलगा, तोही शेतीवर अवलंबून आहे. पुढे करायचे काय असा प्रश्न त्यांना पडला होता. यातूनच त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे.
मी नागनाथ रेवणशेत माळगे, राहणार मुस्ती. आमचे चंद्रकांत गुरुपदप्पा माळगे काल सकाळी शेताला गेले होते, म्हणजे शेताकडे बघण्यासाठी. बघण्यासाठी गेल्यानंतर तिथं सगळीकडे पाणी दिसायला त्यांच्या वावरामध्ये. तिथं उडीद होतं, मूग होतं, परत कांदे होते. हे पिकाला बघून त्यांनी मानसिक त्रास करून घेतले. त्रास करून घेतल्यावर मी संध्याकाळी आमचं भाऊ घरला आलं. घरला आल्यानंतर पत्र्या शेडमध्ये एका वाशाला दोरी गुंडाळून आत्महत्या करून घेतली, फाशी करून.
हम्म. काय शेतामध्ये काय होतं?
शेतामध्ये उडीद आहे, तूर आहे, मूग आहे, कांदा आहे. हे अतिवृष्टी पाऊस लय भयानक भयानक झाले आमच्याकडे.
हम्म.
हं.
पंचनामे झाला नाही का?
पंचनामा झाला आहे, पंचनामा चालू आहे अजून.
हम्म.
लोकांचे चार पैसे द्यायचे ते उसण्यावर घेतलेले असते. ते उसने कुणाकुणा दहा पाच दहा पाच असं दोन अडीच लाख रुपये द्यायचे होते लोकाला.
हम्म.
ते कसं द्यायचं आणि पुढचा संसार कसं चालवायचं म्हणून त्यांनी कंटाळून हे करून घेतले.
किती मुलं होते, काय किती जणांचं कुटुंब?
त्यांना एक मुलगा, एक मुलगी आहे. त्या मुलाला दोन मुल मुलगी आणि एक मुलगा आहे. हं, ते टोटल सात जणांचं कुटुंब आहे.
हम्म. काय मागणी आहे आता?
काय शासन काय तर मदत करावी.